हाय सर्वांना नमस्कार. राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहिल्या श्रावण सोमवारच्या व येणाऱ्या नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कशा आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही चांगले असाल व चांगले राहावा, तुमचं आरोग्य निरोगी असावं हेच ईश्वराचरणी प्रार्थना करते व पूर्ण श्रावण सोमवार महिना तुम्हाला चांगल्या प्रकारे जावो हीच माझी महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे व तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्याच्या माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पहिल्या सोमवारच्या पण माझ्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मी तुम्हाला पाठीमागं जांबाची झाडं व पपयाची झाडं दाखवली होती, तर पूर्ण पपयाच्या झाडाला पण पपया लागले आहेत व जांबाच्या पण ह्या झाडाला माझ्या पूर्णपणे जांबं लागलेले आहेत. तर जांबं लागलेच आहेत माझ्या झाडाला, आता वीस ते पंचवीस जांबं लागले आहेत. तर कशा आहात सर्वजण? तर या सर्वजण माझी जांबं खायला व आमच्या झाडाच्या पपया पण खायला या व पंचमीचा झोका पण खेळायला या. झोका काय आम्ही आज बांधलेला नाही, पण बांधणारच आहेत अजून. तर झोका पण खेळायला या व माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.